जेवणानंतर ग्रीन टी प्यायल्याने वजन कमी होते का? जेवणानंतर ग्रीन टी प्या असं बरेच जण सांगतात आणि हे याच्यामध्ये किती तथ्य आहे ते आपण आज पाहणार आहोत. ग्रीन टीमध्ये कॅफेन आणि कॅटॅचिन असतात आणि कॅफेन आणि कॅटॅचिन हे चयापचय गती वाढवतात. कॅटॅचिन हे अतिरिक्त चरबी कमी करतात असे संशोधनात आढळून आले आहे. 2010मध्ये केलेल्या पुनरावलोकनात असे आढळून आले आहे की कॅफेन आणि कॅटॅचिन याचा वजन कमी करण्यावर परिणाम होतो, परंतु तो प्रभाव अगदीच कमी असतो. 2012मध्ये केलेल्या अभ्यासामध्ये लठ्ठ आणि जास्त वजन असलेल्या व्यक्तींना उत्तेजन देण्यासाठी ग्रीन टी प्यावयास सांगितले, परंतु ग्रीन टी वजन कमी करण्यासाठी सकारात्मक परिणाम करत असला तरी तो परिणाम इतका लक्षणीय नव्हता. चहामधील टॅनिन हे लोहाचे शोषण रोखते, म्हणून ग्रीन टी जेवणाच्या मध्य किंवा नंतर पिऊ नये. ग्रीन टीच्या संभाव्य फायद्यापैकी एक म्हणजे ती हायड्रेट ठेवण्यास मदत करते आणि ग्रीन टीमध्ये भूक कमी करण्याची क्षमता असते. कधीकधी शरीर पाण्याला पर्याय म्हणून अन्नाचा वापर करते, परंतु जर तुमचं शरीर हायड्रेट असेल तर मात्र तुमची भूक नियंत्रणात असते.